Hindu धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. सर्व हिंदू बांधवांना आणि भगिनींना मनापासून सप्रेम जय श्रीराम. आपल्याकडे आपल्या देवी देवतांवर, आपल्या धर्मावर, आपल्या शास्त्रावर टीका करणाऱ्यांची संख्या अजिबातच कमी नाही. खेद आणि दुःख या गोष्टीचं आहे की आपल्यातलेच काही हिंदू बांधव भगिनी आपल्या धर्म आणि शास्त्रावर गलिच्छ टीका करतात, टिंगलटवाळी करतात आणि याचाच फायदा घेत इतर धर्मातील लोक आपल्या धर्माला हिणवतात. आपल्या धर्मामध्ये होम आणि हवन यांचं खूप मोठं महत्त्व आहे. यामागे वैज्ञानिक दृष्टिकोन सुद्धा आहे, जो अनेकांना माहीतच नाही. त्यामुळे अनेक जण होम आणि हवन यावर टीका करताना असं म्हणतात की कशालाच करायचा तो प्रकार, कशासाठी ती लाकडं जाळायची, कशासाठी प्रदूषण करायचं. प्रदूषण करणं नव्हे तर प्रदूषण कमी करणं हा हवनाचा वैज्ञानिक दृष्टिकोन आहे, जो आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांच्या लक्षात येईल. तेव्हा सर्व हिंदू बांधवांना, भगिनींना नम्र विनंती आहे, आजचा व्हिडिओ अजिबात चुकवू नका. आजचा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जे कोणी आपल्या धर्म आणि शास्त्रांवर टीका करतात, होम हवनावर टीका करतात, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. अजून जर हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपला धर्म, शास्त्र, नीती, संस्कार, संस्कृती आपण टिकवली पाहिजे, जपली पाहिजे, जाणून घेतली पाहिजे आणि पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवली पाहिजे. लक्षात ठेवा, आपण सर्व हिंदू एकत्र राहिलो, एकजूट राहिलो तरच आपलं अस्तित्व टिकून राहील. अन्यथा आपलं अस्तित्व संपवण्यासाठी अनेक जण टपून बसलेले आहेत. तेव्हा आपल्यात अजिबात फूट पडू देऊ नका. आता जाणून घेऊया होम हवनाचं शास्त्रीय आणि विज्ञान दृष्टिकोनातून महत्त्व. फ्रान्समधील टेले नावाच्या शास्त्रज्ञाने हवनावर संशोधन केले, ज्यामध्ये त्याला जाणवले की हवन मुख्यत्वे आंब्याच्या लाकडावर केले जाते. जेव्हा आंब्याचे लाकूड जळते तेव्हा फॉर्मिक अल्डिहाइड या नावाचा वायू तयार होतो, जो धोकादायक जीवाणू आणि विषाणूंना मारतो, सोबतच वातावरण शुद्ध देखील करतो. या संशोधनानंतरच शास्त्रज्ञांना हा वायू आणि तो बनवण्याचा मार्ग कळला. महत्त्वाची गोष्ट म्हणजे गूळ जाळला तरी हा वायू तयार होतो. तौतिक नावाच्या शास्त्रज्ञाने हवनावर केलेल्या संशोधनात असे आढळून आले की जर कोणी अर्धा तास हवनात बसले किंवा शरीर हवनाच्या धुराच्या संपर्कात आले तर टायफॉइड सारखे घातक आजार पसरवणारे जीवाणू देखील मरतात.
आणि शरीर शुद्ध होते. हवनाचे महत्त्व पाहून लखनौच्या नॅशनल बॉटॅनिकल रिसर्च इन्स्टिट्यूटच्या शास्त्रज्ञांनी देखील यावर संशोधन केलं. या संशोधनामध्ये त्यांना आढळून आलं की हवनामुळे खरोखरच वातावरण शुद्ध होतं आणि बॅक्टेरिया नष्ट होतात का. त्यांनी ग्रंथात नमूद केलेले हवन साहित्य गोळा केले आणि ते जाळल्यावर ते विषाणू नष्ट करते असे सिद्ध झाले. मग शास्त्रज्ञांनी वेगवेगळ्या प्रकारच्या धुरावरही काम केलं आणि पाहिलं की फक्त एक किलो आंब्याचे लाकूड जाळल्याने हवेतील विषाणू फारसा कमी होत नाही, पण त्यावर अर्धा किलो हवन साहित्य टाकून जाळलं तर तासाभरातच खोलीतील बॅक्टेरियाची पातळी चौऱ्याण्णव टक्के कमी झाली. इतकंच नाही तर त्यांनी खोलीच्या हवेत असलेल्या बॅक्टेरियाची आणखी चाचणी केली आणि त्यांना असे आढळून आले की खोलीचा दरवाजा उघडून सर्व धूर निघून गेल्याच्या चोवीस तासांनंतरही बॅक्टेरियाची पातळी सामान्यपेक्षा शहाण्णव टक्के कमी होती. वारंवार केलेल्या चाचण्यांनंतर असे आढळून आले की या एक वेळच्या धुराचा प्रभाव महिनाभर टिकला आणि तीस दिवसांनंतरही त्या खोलीतील हवेतील विषाणूची पातळी सामान्यपेक्षा खूपच कमी होती. हा अहवाल डिसेंबर दोन हजार सात मध्ये एथनोफार्माकोलॉजी दोन हजार सातच्या संशोधन जर्नलमध्ये देखील आला आहे. हवनाद्वारे केवळ मानवच नाही तर वनस्पती आणि पिकांचे नुकसान करणारे जीवाणू देखील नष्ट होतात असे या अहवालामध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आले आहे. यामुळे पिकांमध्ये रासायनिक खतांचा वापर कमी होऊ शकतो. मित्रांनो, हवन केल्याने केवळ देव प्रसन्न होत नाही तर घरही शुद्ध होते. परमपिता परमेश्वर कुटुंबातील सर्व सदस्यांना रक्षण आणि समृद्धी देतो. तेव्हा मित्रांनो, होम आणि हवन यांवर अजिबात टीका करू नका, त्याचे महत्त्व जाणून घ्या. ज्याप्रमाणे पिंपळाचं झाड कार्बन डायऑक्साईड शोषतं आणि ऑक्सिजन उत्पन्न करतं, त्याचप्रमाणे घराच्या बाहेर असलेली तुळस देखील ऑक्सिजन निर्माण करते. छोटीशी तुळस देखील अनेकांना ऑक्सिजन पुरवते. ही महत्त्वाची माहिती आपल्याला असणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ही माहिती देणं खूप गरजेचं आहे. तेव्हा हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शेअर करा. जे कोणी आपल्या धर्म आणि शास्त्रांवर टीका करतात त्यांना देखील एकदा हा व्हिडिओ नक्की दाखवा. अजून जर हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या.
बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे धर्म आणि शास्त्र यांवरचे शास्त्रोक्त माहितीचे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. गणपती बाप्पा तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करो हीच त्या लाडक्या बाप्पाच्या चरणी मनापासून प्रार्थना. गणपती बाप्पा मोरया.